पिंपळनेर सटाणा रस्ते कामाचे पितळ उघड. अवघ्या 15 दिवसात रस्त्यावर खड्डेच खड्डे, काम गुणवत्तापूर्ण होण्याची मागणी. पिंपळनेर सटाणा रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली होती, तर खड्डे आणि धूळ यांमुळे नागरिक प्रचंड हैराण झाले होते. म्हणून हा रस्ता तयार करण्यात यावा यासाठी अनेक वर्षांपासून येथील ग्रामस्थांचा वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष सुरू होता. अखेर या रस्त्याच्या कामाला मोठा गाजावाजा करत सुरुवात तर झाली, मात्र भर पावसात देखील रस्त्याचे डांबरीकरण करण्याचा महापराक्रम संबंधित ठेकेदाराकडून करण्यात आला. रस्त्यावर काम सुरू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच खड्डे पडले आहेत. रस्त्याचे काम गुणवत्तापूर्ण व्हावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्ते आणि विविध राजकीय पक्षांच्या वतीने यापूर्वीच निवेदनातून करण्यात आली होती. मात्र असे असले तरी संबंधित ठेकेदाराकडून केवळ खड्ड्यांवर मलमपट्टी करण्याचा प्रकार केला जातोय. याबाबत नागरिकांकडून सोशल मीडियावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे रस्त्याचे काम सुरू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच रस्त्याच्या कामाचे पितळ उघडे झाले असून संबंधित विभाग मजबूत रस्ता तयार करून होणारी गैरसोय टाळणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. पिंपळनेर बसस्थानक ते जेटी पॉईंटपर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी केवळ खडी टाकून मलमपट्टी करण्याचे काम सुरू आहे. रस्त्याचे काम भक्कम, गुणवत्तापूर्ण व टिकाऊ व्हावे अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करीत आहे. तर एरवी वेगवेगळ्या ठिकाणी राजकारण करणाऱ्या राजकारण्यांसह लोकप्रतिनिधींनी देखील या अतिमहत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष घालणे गरजेचे आहे. झोपेचे सोंग घेतलेले अधिकारी एखाद्या मोठ्या अपघाताची वाट बघत आहेत की काय, अशी प्रतिक्रिया आता सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.